दादा ऐक ना, थोडं लवकर ये, बँकेत जायचं आपल्याला.
अरे चल ना, तू पण दर्शन घे स्वामीचे.
नाही दादा, तू जाऊन ये, मी देवाला नाही मानत.
असं काय करतोय? स्वामीचे दर्शन घे, पेपर चालू आहे ना तुझे, पेपर चांगले जातील.
<laughs> दादा, अंधश्रद्धा आहे सगळी, मी नाही मानत या गोष्टीला. आणि हा पेपर द्यायला मी जाणार आहे, स्वामी नाही येणार माझ्यासोबत. तू ये दर्शन घेऊन, मी थांबतो.
प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील
अरे मोबाईल, अरे काय करतोय?
कशी चाले नियती देवा बिना माणसाची जिंदगानी एकटी.
स्वामी.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर गुरु विण नोहे साधु मुनिजन गुरु विण साहू कैसे जीवन गुरु विण नाही नर नारायण गुरु चरिताचे कर पारायण.
कोण आहे मी? <laughs> चंद्राच्या नुसत्या पूर्णत्वानं सागराच्या हृदयाला भरती आणणार गुरुत्वाकर्षण आहे मी. सामान्यपणाच्या व्याप्तीची कवाडं बंद झाल्यावर होणारा साक्षात्कार आहे मी.